राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्याला फवारणी केल्याने जास्त फायदा होतो की ड्रिचिंग केल्याने फायदा जास्त होतो. तर मित्रांनो, ते वेगवेगळ्या पिकावर निर्भर आहे. आता आपण गोष्ट करूयात विद्राव्य खताची आणि कीटकनाशकची. तर मित्रांनो, बरेच कीटकनाशक हे पानावरच फवारले जातात. मात्र आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण कृषी केंद्रातून औषधी खरेदी करतो त्यावेळेस त्यांच्याकडून खात्री करून घ्यायची आहे की आम्ही याची ड्रिचिंग करायची की फवारणी करायची आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच करायचं. तर मित्रांनो, आता आपण विद्राव्य खताच्या गोष्टी करू. तर विद्राव्य खतामध्ये काय मित्रांनो, आपल्याला अल्पपिकं जसं की सोयाबीन, ज्वारी, आणखीन मका हे आपले कवळ्या पानाची पिके असतात की नाही, याच्यावर जर आपण फवारणी जरी केली तरी आपल्याला विद्राव्य खताचं बेनिफिट मिळते. मात्र जे काय आपले मोठे पिके असतात जसं की केळी, ऊस, हळद यां यासाठी जर आपण विद्राव्य खताची फवारणी केली तर याला तेवढं बेनिफिट मिळत नाही या ड्रिचिंगच्या तुलनेत, कारण ड्रिचिंगमुळे जास्त फायदा होतो. ड्रिचिंग ड्रिचिंगचे प्रमाण आणि फवारणीचे प्रमाण वेगवेगळे असते. म्हणून तुम्ही ज्यावेळेस कृषी केंद्रातून कोण खते खरेदी करता त्यावेळेस त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन या की फवारणीसाठी प्रतिपंप किती ग्राम खत टाकावे लागेल आणि ड्रिचिंगसाठी प्रतिपंप किती ग्राम खत टाकावे लागेल विद्राव्य खत. या सर्व गोष्टीची खात्री करून घ्या आणि नंतरच फवारणी करा. व आपल्या केळी, ऊस आणि हळद या पिकाला फवारणीपेक्षा ड्रिचिंगचा जास्त फायदा होतो. ड्रिचिंग चांगल्या प्रकारे करावी लागेल रान वल्ला असल्यावेळेस.